पाठवण्यासाठी जीवाचं रान करत असतो, त्या कार्यकर्त्याला एखादं सभागृह मिळावं, जे काम लोकांसाठी ग्राउंड पातळीवर करत असतो त्याला लोकांच्या समस्या मांडता याव्यात म्हणून आपल्या राज्यघटना लिहिणाऱ्या लोकांनी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची स्थापना या ठिकाणी केली. गेली 8-8.5 वर्ष काही ना काहीतरी कारणास्तव या निवडणुका झाल्या नव्हत्या आणि या निवडणुका आज 7-8 दिवसापूर्वी घोषित झाल्या आणि आपल्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा क्षण आहे की आपल्या पक्षाच्या माध्यमामधून ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अधिकृत उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारांचा फॉर्म भरण्यासाठी आपण सगळे अत्यंत आनंदाने वाजत गाजत या ठिकाणी निघालेलो आहे. जिल्हा परिषदेसाठी आपल्या सगळ्यांचे नेते जे गेले 5 वर्षापूर्वी 7 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेला निवडून आले आणि जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून अत्यंत प्रभावीपणे त्यांनी या मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये काम केलं, त्या नेत्याला नामदार वळसे पाटील साहेब आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिली. टाळ्यांच्या गजरामध्ये त्याचं या ठिकाणी स्वागत करा. आमच्या जारकरवाडी पंचायत समिती गणामध्ये अंकिताताई वाळूंसारखी एक सुशिक्षित मुलगी कमी गेल्या महिन्या दीड महिन्यापासून पाहतोय की तिने संपूर्ण पंचायत समिती मतदारसंघ पायाखाली त्या ठिकाणी घातलाय, मोठ्यांचे आशीर्वाद घेतले, तरुणांना भेटली आणि लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हायचं काम अंकिताने सुद्धा अत्यंत प्रभावीपणे या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या ढोबळेताई पारगाव गावच्या सरपंच म्हणून प्रभावीपणे त्यांनी काम केले. निवृत्ती शेठ असेल किंवा सगळीच मंडळी पारगाव आणि परिसरामध्ये अत्यंत प्रभावीपणे काम समाजकारणामध्ये करत आहेत. अशा ढोबळेताईंना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने या तीनही उमेदवारांचं मनापासून स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं अजून बोलणारे अनेक वक्ते आहेत आणि म्हणून अनेक सभा या ठिकाणी होतील. या सभेमध्ये आपण निश्चित प्रकारे जे बोलायचे ते बोलू. मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने मी विनंती करतो आपल्या सगळ्यांना की रात्रीचा दिवस करा आणि नामदार वळसे पाटील साहेब आणि खासदार शिवाजी आढळराव पाटील यांचे हात भक्कम करण्यासाठी, या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि एक बंडीदादांसारखा माणूस जो खऱ्या अर्थाने मी आज सांगू शकतो की आज या पक्षामध्ये आल्यापासून पहिल्यांदा प्रदीप पाटील भेटले, परंतु नंतर त्यांना जबाबदारी 39 गावची होती, संबंध कमी झाले. पहिल्या 2-3 महिने माझा त्यांचं मला टोनिंग जमाना असं वाटायला लागलं, वेगळ्याच विचारधारेचा वेगळ्याच स्वभावाचा माणूस आहे. परंतु ज्यावेळेस जवळ आला त्यावेळेस आज जो रवींद्र करंजखेले पाटील उभा आहे, फक्त विवेक वळसे पाटील या ठिकाणी फॉर्म भरणार आहेत म्हणून या ठिकाणी उभा आहे.
कारण काय कसं तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, मला पण माहिती आहे, पण मित्र कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण विवेक वळसे पाटील आहे. काम कसं करावं, कार्यकर्त्यांना सांभाळावं कसं, याचं मूर्तिमंत उदाहरण विवेक वळसे पाटील आहे. आणि त्यांच्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मी तुम्हाला तिघांनाही आज काही मी जास्त बोलणार नाही, कारण माझी मनस्थिती तशी बोलण्याची नाही, परंतु तुम्हाला तिघांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. वास्तव_मराठी.